2 वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीच्या लढ्याला यश मिळताना दिसत असून त्याचाच एक भाग म्हणून आज सायंकाळी नागपूर - मडगाव एक्सप्रेस या गाडीला सावंतवाडी रेल्वे स्थानक येथे थांबा देण्यात आला. या एक्सप्रेस गाडीचा सावंतवाडी रेल्वे कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीच्या वतीने गाडीसमोर श्रीफळ फोडून मोठ्या आनंदात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी मोटरमनसह उपस्थित प्रवाशांना पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.